S H V R म्हणजे स्वच्छ हरित विद्यालय रेटिंग हे तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत सर्व शाळांना भरणे बंधनकारक होते. आपण या ठिकाणी साठ प्रश्नांचे उत्तर दिलेले आहेत. आता फोटो कसे अपलोड करतात त्या ठिकाणी या ठिकाणी पाहूया. सर्वात अगोदर तुम्ही मोबाईलच्या क्रोम ब्राउझरवर या, याला ठिकाणी मी क्लिक करतो. या ठिकाणी एस एच व्ही आर एवढं टाईप करा किंवा याची link मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल. या ठिकाणी मी एस एच व्ही आर ही माझी साईट या ठिकाणी आलेली आहे. याला या ठिकाणी मी क्लिक करतो. या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला लॉग इन व्हावं लागतंय. बघा, या लॉग इनला या ठिकाणी मी क्लिक करतो. या ठिकाणी आपण स्कूल उपयोगकर्ता हे ऑप्शन निवडायचं. या ठिकाणी आपल्या शाळेत युडायस कोड नंबर टाकायचा, जो पासवर्ड आपण बनवला तो टाकायचा, कॅप्चा भरायचा आणि लॉग इन व्हायचं, साइन इन व्हायचं. या या ठिकाणी ही सर्व प्रोसेस या ठिकाणी मी करून घेतो आणि लॉग इन होतो. आता बघा, लॉग इन झाल्यानंतर आपल्याला या ठिकाणी आता हे जे तीन रेषा दिसतात तुम्हाला, याला या ठिकाणी क्लिक करा. या ठिकाणी स्कूल डॅशबोर्ड स्कूल डॅशबोर्डवर आहे. तुम्ही जर नसाल तर स्कूल डॅशबोर्डला या ठिकाणी क्लिक करायचं. म्हणजे आपण स्कूल डॅशबोर्ड आलो की या ठिकाणी हे सहा प्रकारचे टॅब या ठिकाणी दिसतात. आपण मागच्या व्हिडिओमध्ये पहिले तीन तीन पहिले तीन टॅब पूर्ण केले, त्याच्यानंतर पुढचे तीन टॅब पूर्ण केले. अशा प्रकारे या ठिकाणी आपण सहा टॅब पूर्ण केले, म्हणजे एकूण साठ प्रश्नाचे उत्तर या ठिकाणी आपण भरलेले आहेत. आता आपल्याला फोटो अपलोड करायचे आहेत. आता फोटो अपलोड करण्यासाठी आपल्याला या ठिकाणी हे फोटो अपलोड करे हे जे ऑप्शन दिसतं तुम्हाला, याला या ठिकाणी क्लिक करा. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर बघा, फोटो आपल्याला फोर जी फोर एम बीच्या आतमध्ये, बघा फोटो आपल्याला त्याची फोटोची साईज चार एम बीच्या आत असायला हवी. म्हणजे अगोदर चार एम बीच्या आत प्रत्येक फोटोला करून घ्या. जेपीजी किंवा पीएनजी, पीडीएफ नको, फक्त त्यांना फोटो हवे. या ठिकाणी बघा, मी भरलेलं आहे. या ठिकाणी आता कोणकोणते फोटो पाहिजेत या ठिकाणी आपण एकदा समजून घेऊया. स्कूल और परिसर का सामने का फोटो, मुख्य जल स्रोत का फोटो, वर्षा जल संचयन संग्रहण का फोटो, स्कूल यार्ड जो परिसर की समग्र स्वच्छता दिखाता है उसका फोटो, चौथा फोटो. पांचवा फोटो ऐसा है, लड़कों और लड़की के लिए अलग अलग कार्यशील शौचालय का फोटो, दो फोटो अपलोड करना है यहाँ पे. नंतर सहावा बघा, विशेष आवश्यकता वाले बच्चों सी डब्ल्यू एस के लिए कार्यशील शौचालय का फोटो, कचरा निपटाना व्यवस्था तंत्र का फोटो, स्कूल में पोषण बगीचा, रसोई बगीचा, औषधि का फोटो, मासिक धर्म अपशिष्ट के निपटाने के लिए इनसिनरेटर दफनाने की प्रणाली. आणि दहावा बघा, शौचालय बाद और पीएम म्हणजे शौचालयानंतर आणि जेवणा अगोदर हात धुतानाचे दोन फोटो या ठिकाणी आपल्याला अपलोड करायचे आहेत. जल गुणवत्ता परीक्षण रिपोर्ट का फोटो, शिक्षक प्रशिक्षण प्रमाणपत्र म्हणजे स्वच्छतेचे जर प्रमाणपत्र त्यांच्याकडे असेल शिक्षकांचे तो या ठिकाणी अपलोड करा. कार्यशील सोलर पॅनल सिस्टीम का फोटो, आपल्या शाळेत जर सोलर पॅनल असेल तर त्याचा या ठिकाणी फोटो अपलोड करा.
या ठिकाणी बघा, Eco Club for Mission Life अंतर्गत आपण बघा आपल्या शाळेचा मसुदा अपलोड केलेला आहे. तो मसुदा या ठिकाणी अपलोड करा. म्हणजे बघा, मी तुम्हाला हे दाखवतो, अशा प्रकारचा आपण अपलोड केलेला आहे. या ठिकाणी मी क्लिक करतो. अशा प्रकारे आपल्याला या ठिकाणी फोटो अपलोड करायचे आहेत. प्रत्यक्ष मी तुम्हाला करून दाखवतो. मी सर्व फोटो या ठिकाणी अपलोड केलेले आहे. एक तुमच्यासाठी दाखवण्यासाठी या ठिकाणी मी ठेवलेला आहे. याला या ठिकाणी अपलोड या ठिकाणी मी क्लिक करतो. आपल्या गॅलरीत जो फोटो असेल तो फोटो या ठिकाणी घ्या. या ठिकाणी मी पहिला फोटो घेतो बॉईजचा, याला ठिकाणी मी क्लिक करतो. यानंतर बघा, हा पहिला फोटो अपलोड झालेला. आता या ठिकाणी दुसरा फोटो आपल्याला अपलोड करायचा आहे. याला या ठिकाणी क्लिक करतो. आता या ठिकाणी दुसरा फोटो अपलोड अपलोडिंग चालू आहे. या ठिकाणी बघा, हे दोन्ही फोटो या ठिकाणी अपलोड झालेले आहेत. आता बघा, जे आपल्याकडे नाही, समजा आमच्याकडे रेन वॉटर हार्वेस्टिंग नाही, याला उपलब्ध नाही, याला या ठिकाणी क्लिक करतो. म्हणजे एका कागदावर उपलब्ध नाही, उपलब्ध नाही असा असं लिहून त्या ठिकाणी त्या ठिकाणी तुम्ही अपलोड करू शकता. आता हे सर्व मी या ठिकाणी भरलेले बघा. आता आपल्याला अंतिम पूर्वावलोकन हा जी ही जी टॅब दिसते तुम्हाला, सर्व या ठिकाणी भरलेलं आहे. अंतिम पूर्वावलोकनला या ठिकाणी मी क्लिक करतो. सहा प्रकारचे टॅब पूर्ण भरलेले आहेत की नाही या ठिकाणी आपल्याला परत तो एकदा दाखवतो. तुम्ही सर्व या ठिकाणी भरलेले आहेत का या ठिकाणी एकदा बघून घ्या बारकाईनं आहेत का या, या ठिकाणी एकदा बघून घ्या. आणि अंतिम पुष्ट करे, अंतिम पुष्टी करे याला या ठिकाणी मी क्लिक करतो. तर बघा, अंतिम सबमिशन की पुष्टी करे या ठिकाणी जमा करे याला या ठिकाणी क्लिक करतो. बघा, या ठिकाणी बधाई हो. आता हा हा जो रजिस्टर नंबर आहे, हा आपला रजिस्टर नंबर या ठिकाणी आपला या ठिकाणी आलेला आहे. या ठिकाणी मी फॉर्म भरलेला आहे. तर डॅशबोर्ड पर जाइए याला या ठिकाणी मी डॅशबोर्ड वर या ठिकाणी क्लिक करतो. तर आपला जो संदर्भ संख्या म्हणजे S H V R हा जो क्रमांक आहे आपण भरलेला, तो क्रमांक या ठिकाणी आलेला असतो आपल्या शाळेचा. अशा प्रकारे आपल्याला हे तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या आत कोणत्याही परिस्थितीत आपल्याला सर्व शाळांना हे S H V R भरणे बंधनकारक आहे. आपला जो रजिस्टर नंबर आहे एस एच व्ही आर चा, तो आपल्या शाळेचा या ठिकाणी आलेला आहे. याचा याचा वाटल्यास स्क्रीनशॉट काढून घ्या. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.